अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष ज्ञानेश्वर काळे यांनी या देशातील सामाजिक धार्मिक परिस्थिती दिवसेंदिवस वाईट होते आहे. हा देश धर्माधर्मात जातीपाती विभागण्याचा भाजपसह जातीयवादी संघटना करताना दिसत आहेत. देशात मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक या समाजावर वारंवार हल्ले होताना दिसत आहेत. म्हणूनच मनुस्मृती निषेधाचा कार्यक्रम आजही घ्यावा लागल हेच मुळात दुर्दैव असल्याचं मत व्यक्त केलंय. कार्यक्रमाच्या ठिकाणी मनुस्मृतीच्या प्रतिमा फाडून निषेध करण्यात आला. यावेळी राजेंद्र बागुल, सुरेश मारू, दिगंबर गीते, उल्हास सातभाई, अरुण दोंदे, जयेश पोकळे, ॲडव्होकेट प्रेमनाथ पवार, किरण जाधव, बबलू खैरे, डॉक्टर वसंत ठाकूर, संदीप शर्मा आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास रामदास धांडे, अनिल देवरे, दिलीप पाटील, गोरख साळवे, निवृत्ती कातोरे, भास्कर पालवे, दिनेश निकाळे, अनिल बहोत, बाळासाहेब कासा, राहुल बागुल, सोमनाथ मोहिते, इसाक कुरेशी, दिनकर निकम, उषा साळवे, सुनीता पालवे, रश्मी पालवे, नरेंद्र गीते, जावेद इब्राहिम, अमोल मरसाळे, सचिन भुजबळ, गौरव सोनार, फारुख कुरेशी, संजय खैरनार, संतोष ठाकूर, फारुख मंसुरी, रोहन कातकाडे, राजकुमार चेफ, अशोक शेंडगे, अनिल बेग, प्रकाश खळे, अमोल सोनवणे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर, नाशिक.
आणि हा भारतीय समाज आहे, भारत माझा पहिला धर्म आहे, भारत हे माझं जात आहे. आणि या भूमिकेतून भारतीय राज्यघटनेला दिलेलं संविधान हे आमचं पवित्र असं एक ग्रंथ आहे आणि म्हणूनच त्याचा सन्मान आज या देशामध्ये केला जायला पाहिजे. परंतु आज मोदीच्या तोंडून, शहाच्या तोंडून जी वक्तव्य बाहेर पडतात ती संविधानाची खिल्ली उडवणारी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणारी आहे. जे पोटात आहे ते यांच्या ओठातून संसदेमध्ये निघत आहे आणि म्हणून संसदेमध्ये संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणारी प्रवृत्ती या देशावर राज्य करू शकत नाही. आणि म्हणून आज आम्ही घोषणा देतो आहे की ये देश में रहना होगा तो संविधान बोलना पड़ेगा, संविधान कहना होगा, संविधान समझना पड़ेगा. आणि म्हणूनच आजच्या या दृष्टिकोनातून आम्ही अमित शहा आणि मोदी सरकारचाच नव्हे तर या भारतीय जनता पक्षाचा आणि RSSचा धिक्कार करतोय, निषेध करतोय. या भारतामध्ये तुमच्या मनुस्मृतीचं काम चालणार नाही. आणि म्हणूनच आज डॉक्टर बाबासाहेबांनी जो दिलेला अखेरचा निर्णय मनुस्मृती जाळून या देशाला परत कुठेतरी घटनेचं, संविधानाचं महत्व बनवून द्यायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.